महाशिवरात्रि निमित्ते विसरवाडी गाम में आई देवमोगरा माता समिति जी पदयात्रा निमित्ते दर वर्षे पदयात्रा काढे. त्यामें आजनी 9 वर्ष नवमी पदयात्रा है. महाशिवरात्रि महादेव भारतवर्ष में जो तो समाज रहे तिया अनेक कुल देवता है. ते आपे आदिवासी समाजा में कुलदेव देवमोगरा माता आज पदयात्रा नौमा वर्षे अध्यक्ष समिति है ने अशोक भाई અને કાંઈ 10-15 ગામે મિલીને જે પદયાત્રા કરી હે, તો આપુ જે સાચી માતા है ती पदयात्रा के है. या वखरी यात्रा विशेष है. समाजाला एक मेसेज दा मागू का आपू जो अन्य समाज आपू याकिल विहराइन अन्य समाजाला गणना के है, ते आपू याकीच खरी याकी है, माता है, ये कुलदेवता है एंड मानीने या अन्य समाजाले प्रेरणा दे एंडी यात्रा आज अशोक भाई 4 दी हुदी देवमोगरा माता धाम में पहुंचा 4 दी वाटे लागे है आणि ती यात्रा शुभ निवडे एंडी मा आशा साथे मा वाणील विराम दी. बोलो देवमोगरा माता की जय, देवमोगरा माता की जय, देवमोगरा माता की जय.
माता की जय. देवमोगरा की जय. आज आपल्या देवमोगरा पदयात्रा विसरवाडी दरवर्षीप्रमाणे हे नवं वर्ष आहे आणि ही यात्रा एक दर्शनासाठी मातेच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळे एकूण 4 दिवस लागतात. इथून खेरवा मुक्काम राहील, खेरवाहून मग पुढे असं 3 मुक्काम राहून आपण देवमोगरा माताच्या धामला पोहोचतो आणि तिथून आल्यावर भंडारा पण धमंदरी माताजवळ भंडारा पण आहे. आणि ही जी यात्रा आहे यामध्ये 350 एक भाविक या यात्रेमध्ये सहभाग आहे आणि पुढील यात्रेच्या विसरवाडीतून आज सुरुवात होत आहे आणि आपण 4 दिवसात देवमोगरा माता धाम पोहोचणार आहे. तर आजच्या या कार्यक्रमामध्ये सगळे इथले PI Navapur Visarwadi police स्टेशनचे PI होते आणि दिलीप दादा आपले गुजरातचे आहे, उद्घाटक म्हणून ते आपल्याला लाभले आणि अशोक दादा गावित आणि त्यांचे सहकारी सगळे, रेवल्या दादा ग्रामपंचायत सदस्य वगैरे सगळे सहकारी आणि इथे लाभले आणि त्यांच्या आपल्या देवमोगरा पदयात्रा मार्फत त्यांना हार्दिक अभिनंदन आणि ही यात्रा इथून सुरुवात होत आहे. देवमोगरा माता की जय, पांडोरी माता की जय.
देवमोगरा माता.